संत गाडगेबाबा यांच्या जयंतीनिमित्त येवला अंगणगाव बोटिंग क्लब परिसरामध्ये संत निरंकारी मंडळ येवला यांच्या वतीने स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यावेळी सुनील गंभीर यांच्यासह निरंकारी मंडळ उपस्थित होते.
संत गाडगेबाबा यांचे जयंतीचं औचित्य साधून संत संत निरंकारी मंडळ यांच्या वतीने आज अंगणगाव येथील बोटिंग क्लब या ठिकाणी स्वच्छतेचा जो उपक्रम राबवला आणि स्वच्छतेचा उपक्रम राबवून संत गाडगेबाबांनी खऱ्या अर्थाने या जयंतीच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल समस्त ग्रामस्थच्या वतीनं मी संत निरंकारी मंडळ येवला यांचे मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. यापुढे आपण असेच उपक्रम राबवित राहावा.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.